गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? आजच्या vlogची सुरुवात झाली पतिदेवांच्या आवडीचा नाश्ता बनवण्यापासून, म्हणजेच पोहे. पोहे त्यांना दररोज जरी खायला दिले ना तरी नाही म्हणत नाही, त्यांना खूप जास्त आवडतात ते म्हणजे पोहे. आणि इथे काव्यांशचं बघणं चालू होतं की मम्मी काय बनवते आणि मी बाकीचं सर्व आवरून इथे आम्ही नाश्ता केला.
इथे माझे पोहे बनवून झालेले होते. असा चमत्कार पहिल्यांदाच झाला की आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि यांची सुट्टी ही एकाच दिवशी आली, म्हणून बाहेर जायचं ठरलं.
आणि आमच्या छोट्याशा त्यांची अशी काही मस्ती चालू होती मागं. इच्छा तिथे मार्ग असाच काहीतरी सा प्रकार इथं घडला होता. टायर चेक करून घेईपर्यंत इथे आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो आणि परत समोरच्या प्रवासाला सुरुवात केली. ह्या भागात ऊस जरा जास्तच वाटतोय, कारण रस्त्यानं बऱ्याच ठिकाणी आम्ही ऊसाचे ट्रॅक्टर पाहिले. मधात एक नदी पण लागली होती, पण गाडी थांबवता नाही आली, त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाही, कंटिन्यू. आणि शेवटी आलो आमच्या ध्येयापर्यंत.
चालत राहिलो.
देवगडला कितीही वेळेस आलं ना तरी मन असं प्रसन्न होऊन जातं. तिथलं वातावरण माणसाला आपोआपच शांत करून जातं. नंतर पार्किंगमध्ये आम्ही गाडी पार्क केली आणि आतमध्ये चाललो. काव्यांश आता डबल ॲक्टिव्ह झाला होता. ह्या साईडला फुलांचे आणि प्रसादाचे दुकान होते. एका ठिकाणी आम्ही पण फुलं आणि प्रसाद घ्यायला थांबलो होतो. आणि ही चंदनाची पानं आहे जे श्री दत्त दिगंबरांना वाहण्यासाठी, तसेच प्रसादही घेऊन टाकला.
तेच त्यांच्या मूर्तीला
आता केला मंदिराच्या मेन एरियामध्ये प्रवेश. एका ठिकाणी चपला काढल्या आणि इथे मंदिरात जायच्या अगोदर हातपाय धुवून घ्यावे लागतात. आम्ही सर्वांनी हातपाय धुवून घेतले. श्लोकचे पप्पा तर पूर्ण फ्रेशच झाले होते. त्यांच्याबरोबर आम्हीही तसंच केलं आणि खरंच प्रवासाचा थकवाच का गायब झाला. आम्ही आलो होतो तर मुख्य मंदिराच्या समोर, तिथं दर्शन वगैरे घेतले आणि समोर आलो. हे समोर जे दिसतंय याला इथे यज्ञ केला जातो. मंदिराच्याच मागच्या साईडला आहे ही नदी, ही आहे प्रवरा नदी. इथलं वातावरण पाहून वाटतच नाही मागं परत वापस <laughs> जावं म्हणून. बोललो का? नंतर इथे आम्ही नावमध्ये पण बसलो. आतमध्ये कुणीतरी जोडपं पोथी वाचत होतं. मंदिरात आपण जेव्हा प्रवास करतो तेव्हाच हे मोरचूद आणि बर्फीच्या लाडूचा प्रसाद भेटतो. वापस जाताना आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो.
बाहेर जेवणार असलो तर आमची एक भाजी कंपल्सरी ठरलेली असती, ती म्हणजे पनीर. श्लोकला खूप जास्त आवडते. नंतर आम्ही इथे जेवणही आटपून घेतले. काव्यांशची काही इथून निघायची इच्छाच होत नव्हती. त्याने असं एकही ठिकाण सोडलं नाही जिथे तो खेळला नाही.
हं, घे. मी तर त्याला हां.
इथं मुलांबरोबर आम्हीही लहान झालो. बराच वेळ इथं थांबल्यानंतर मग वापस आम्ही घरी जायला निघालो. असा होता आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.